महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा सर्वांना माझा नमस्कार. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्था गडचिरोली गडचिरोलीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे नववे मासिक हवन कार्य संपन्न झाले. यानिमित्त एका भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. तर ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच निष्काम कर्मयोगी अंध अंधश्रद्धेपासून मुक्त करणारे आपले मानव धर्माचे संस्थापक आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी स्वयं इथे उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी इथे उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच इथे उपस्थित असलेले सेवक बांधव बालगोपाल या सर्वांना आदरपूर्वक माझा नमस्कार. तर मी आपल्यासमोर थोडक्यात अनुभव सांगत आहे. माझे वडील वे दारू दारू खूप पित होते आणि त्यांच्या दारू पिण्यामुळे आमच्या घरी खूप वादविवाद होत असायचे. आई वडिलांमुळे रोजचं भांडण होत, आई वडिलांमध्ये रोजचं भांडणच होत असायचं. मामाजीच्या आणि आजोबाच्या सल्ल्याने माझ्या वडिलांनी या मार्गात येण्यासाठी येण्याचं केलं आणि ठाम विचारसुद्धा केला. मार्गात आल्यानंतर सर्व व्यवस्थितच चालू चालू होत होता आणि एक दीड महिना सर्व व्यवस्थितच चालायला लागलं. काही दिवसानंतर पुन्हा माझ्या वडिलांनी दारू पिणं चालू केलं. त्यांच्या या दारू पिण्यामुळे घरी खूप वादविवाद होत असायचा आणि घरामध्ये कुटुंबामध्ये लोकांमध्ये खूप अडचणी होत असायच्या. त्यातील माझ्या मा माझ्या शिक्षणातील मी एक अनुभव सांगत आहे. मी फर्स्ट इयरमध्ये असताना माझं सेकंड सेम चालू होता आणि रोज कंटिन्यू कॉलेज जाणे चालूच होतं. कंटिन्यू चालू कॉलेजमध्ये जाणे चालू असताना अचानक माझी तब्येत खूप खराब झाली. डॉक्टरांचे खूप उपचार केलं तरी पण माझ्या तब्येतीला आराम मिळालाच नाही. दोन महिन्यानंतर माझे पेपर युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीचे पेपरसुद्धा चालू होणार होते.
आणि एक दीड महिना मी कॉलेजमध्ये गेलीच नाही. कॉलेजमधून नोटीससुद्धा यायचं की तू इरे इरेगु इरेग्युलर असल्यामुळे तुला पेपर पेपर देणं येत पेपर देता येणार नाही. याची मला खूप भीती वाटायची, पण मी हिंमत सोडली नाही. मॅडमला रिक्वेस्ट करून एक्झाम फॉर्म भरलं. एक्झाम फॉर्म भरल्यानंतरही मॅडम मला म्हणाले की तुला इंटरनल्स मार्क्स देणार येणार नाही म्हणून. असं म्हणल्यावर मला अभ्यास करणं खूप महत्त्वाचंच होतं आणि गरजेचंच होतं. पेपरची डेट फिक्स झाली, पण माझा अभ्यास परिपूर्ण झाला नव्हता. पेपरचा दिवस आला आणि पेपरला जाताना मी बाबांजवळ शब्द ठेव ठेवत गेली की हे भगवंत बाबा हनुमानजी, मी आजारी पड आजारी पडल्या पडल्यामुळे मी कॉलेज कंटिन्यू केली नाही आणि कॉलेज कंटिन्यू केल्यामुळे माझं कॉलेज कंटिन्यू न केल्यामुळे माझा अभ्यास पू परिपूर्ण झालेला नाही. तरी पण मला ज जमेल तेवढं मी पेपर लिहिण्याचा प्रयत्न करीन. माझ्या प्रयत्नांना साथ द्या आणि मला त्या पेपरमध्ये चांगल्या गुणांनी यशस्वी करा. पेपर पेपर सॉल्व करण्याच्या आधी भगवंताला प्रणाम केली आणि पेपर पेपर लिहायला सुरुवात केली. असेच मी आठही पेपर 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 दिले आणि पेपर माझे खतम झाले. त्यानंतर दीड महिन्यानंतर माझा रिझल्ट लागला. त्या रिझल्टमध्ये रोज कंटिन्यू कॉलेज जाणारे सगळे मुले फेल झाले आणि त्या ग्रुपमधील सी बी झेड ग्रुपमधील त्यातील मी एकटी पास झाली. भगवंताने माझ्या प्रयत्नांना साथ दिली आणि मला त्या पेपरमध्ये यशस्वी केलं. माझ्या वडिलांनी भगवंताची चेष्टा केलीच नसती तर ते दिवस मला बघायला मिळालेच नसते. म्हणून मार्गात येणाऱ्या सगळ्या मा सगळ्या व्यक्तींना अशी विनंती करतो की मार्गात येण्याच्या आधी चांगल्याने ठाम विचार करून मार्गात यावे.
आणि मार्गात असलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा तंतोतंत पालन करावा. मी सुद्धा चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करीन, असे मी सत्य वचन देतो. सर्वांना माझा नमस्कार.
आताच आपल्याला प्रीती महेश पिंपळकर, उशेगाव यांनी.